नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अकृषक 15 विद्यापीठात प्राध्यापकाची 1166 पदे रिक्त. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर अतुल लामसुंगेकडून. मुंबई, पुणे, नागपूर विद्यापीठामध्ये सर्वाधिक जागा रिक्त. अनेक वर्षापासून पूर्ण भरती न झाल्याने राज्यातील 15 अकृषक विद्यापीठामध्ये प्राध्यापकाची तब्बल 1166 पदे रिक्त आहेत. माहिती अधिकारातून ही माहिती समोर आलेली आहे. रिक्त पदामुळे विद्यापीठाचे शैक्षणिक उपक्रम आणि संशोधनावर मोठा परिणाम होत असल्याचे चित्र समोर दिसत आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने महाराष्ट्रातील विद्यापीठामधील रिक्त पदाची माहिती दिली. विद्यापीठामध्ये केवळ 80% पद भरतीची मान्यता देण्याचा निर्णय 2019 मध्ये घेण्यात आला. त्यानुसार विद्यापीठाने आपला प्रस्ताव उच्च शिक्षण विभागाला पाठवला. सध्या राज्यात 16 अकृषक विद्यापीठे असून यात 2534 पदांना मंजुरी होती. यापैकी 1368 जागावर भरती झालेली असून आता उर्वरित 1166 जागा रिक्त आहेत. विद्यापीठामध्येच असे चित्र असल्याचे संलग्नित महाविद्यालयाची स्थिती काय असेल असा प्रश्न उपस्थित होत आहे. वाढत्या रिक्त जागांमुळे सर्वच विद्यापीठामध्ये कंत्राटी तत्वावर प्राध्यापक भरती केली जात आहे. विद्यापीठामधील काही विषयामध्ये तर एकही नियमित प्राध्यापक नसल्याचे चित्र समोर दिसून येत आहे. अशा विभागाची जबाबदारी दुसऱ्या विभागातील प्राध्यापकाकडे दिली जाते असून तासिका प्राध्यापकाच्या भरवशावरच हे विभाग सुरू आहेत. मुंबई विद्यापीठामध्ये सर्वाधिक म्हणजे 211 पदे रिक्त आहेत. यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ 191, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठामध्ये 160 पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहे. केव्हा भरणार ही पदे आणि केव्हा मिळणार प्राध्यापकांना नोकरी? त्यातही कायमस्वरूपी प्राध्यापकाची भरती केव्हा होणार याकडे लक्ष लागलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.